माणगाव येथील वनपालांच्या विरोधात दिलेल्या तक्रारीवर कुडाळ पोलीस ठाण्यामधून कोणतीही कारवाई न झाल्यानं सावंतवाडीतील सामाजिक कार्यकर्ते जयंत बरेगार यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक ओरोस यांच्या कार्यालयासमोर आज सकाळी दहा वाजल्यापासून उपोषणाला सुरुवात केली आहे.
जयंत राघवेंद्र बरेगार, राहतो सावंतवाडीत, एक senior citizen, R T I कार्यकर्ते आहे. वन खात्यातील बोगस पास कामासंदर्भात मग मी कुडाळ पोलीस स्टेशनला तक्रार केली होती. त्याच्यावरती एफ आय आर दाखल करण्यासाठी ह्याने तेरा महिने घेतले. त्या महिन्या तेरा महिन्याच्या कालावधीत ज्यांनी ज्यांनी उशीर केला त्यांच्यावरती कारवाई करावी म्हणून मी डी एस पींकडे तक्रार केली होती, परंतु त्याच्यावर कारवाई न झाल्याने मी इथे उपोषणाला बसलेलो आहे. आणि त्याच्यावरती आजपर्यंत पाच डी वाय एस पींनी चौकशी केली, प्रत्येकाकडून ते इकडचा बॉल तिकडून त्यांच्या आपापल्या करून कारवाई करायची टाळ टाळत आहेत. त्याच्यामुळे आता मी जोपर्यंत मला ह्याचा निर्णय मिळत नाही तोपर्यंत मी या ठिकाणाहून हलणार नाही आणि माझा निर्णय घेतल्याशिवाय मी इकडून या ठिकाणाहून जाणार नाही.